दिनांक एक मे दोन हजार पंचवीस या रोजी लाक्षणिक उपोषण हिराकोट अलिबाग, आदिवासी बांधवांच्या ताब्यातील जागा परस्पर बळकावत असल्याबाबत. हे आदिवासी आहेत ते सागरगड, सिद्धेश्वर माची, अलिबाग, रायगड यातील आहेत. ह्यांच्या ज्या दळी जमिनी आहेत सागरगड, जितकोंडी आणि माची येथील आदिवासींच्या ताब्यातील ज्या जमिनी आहेत या परस्पररित्या मोजणी करून बळकावत असल्याचं ह्याने तर्क तक्रार दाखल केलेली आहे. तक्रार जी आहे ती पोयनाड पोलीस स्टेशन इथे दाखल केलेली आहे, परंतु सदर तक्रार जी आहे ती योग्य योग्यरित्या तपास न केल्यामुळे R D Mhatre P S R यांनी आमचे तक्रार अर्ज निकाली काढलेले, म्हणजे तक्रार तपास न करता त्यांनी निकाली काढलेला आहे. त्यामुळे आदिवासी बांधवांवर अन्याय झालेला आहे. आदिवासी बांधव हे जमिनींच्या मागील शंभर वर्षांपासून कब्जा, वहिवाट, कसवणूक पासून हे वंचित राहणार आहेत. म्हणून ह्यांचं जे आहे त- उपोषण जे आहे ते आरोपींवरती atrocity act F I R दाखल करण्यासाठी आहे. ह्यांचं असं म्हणणं आहे की त्यांची जमिनी ताबा, कब्जा, वहिवाट हे आमचे कायम राहावी आणि आमचे ताब्यातील क्षेत्राची महसूल खात्यामार्फत योग्यरित्या पंचनामे होऊन सरकारी दप्तर लेखी नोंद होऊन सातबारा मिळावा, सातबाऱ्यावर त्यांचे नाव यावे. येणेप्रमाणे आजचे लाक्षणिक उपोषण आहे.